एसएससी परीक्षेत कोंढा येथील गांधी विद्यालयाची गगन भरारी. येथील शर्वरी जिल्ह्यात दुसरी, पवनी तालुक्यातून पहिले तीनही क्रमांक गांधी विद्यालयातील. मार्च 2023 मध्ये पार पडलेल्या 10वीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. यात पवनी तालुक्यात मुलींनीच बाजी मारली असून विशेष म्हणजे पहिल्या तीनही क्रमांकाच्या मानकरी ठरलेल्या विद्यार्थिनी कोंढा येथील गांधी विद्यालयातील आहेत. या विद्यालयाचा निकाल 98.53% लागला आहे. या परीक्षेत कोंढा येथील गांधी विद्यालयातील शर्वरी बळीराम रघुते या विद्यार्थिनीने 97.70% गुण मिळवीत तालुक्यातून व विद्यालयातून पहिला तर जिल्ह्यात दुसरा क्रमांक पटकाविला आहे. तसेच कोंढा येथील गांधी विद्यालयातील नाजिया नरेंद्र ठवरे हिने 96.60% गुण घेत विद्यालयातून दुसरा, तर योगेश्वरी भुवनेश्वर कुर्जेकर या विद्यार्थिनीने 96.40% गुण मिळवीत विद्यालयातून तृतीय क्रमांक पटकाविला आहे. विशेष म्हणजे तालुक्यातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावणारे तिन्ही विद्यार्थिनी कोंढा येथील गांधी विद्यालयाचेच आहेत आणि विद्यालयातील 21 विद्यार्थ्यांनी 90%पेक्षा जास्त गुण मिळवले हे मात्र विशेष. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे गांधी विद्यालय शिक्षण संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट आनंद जिपकाटे, संस्था उपाध्यक्ष नरेंद्र कावळे, संस्था सचिव रामदास शहारे, सहसचिव सुदाम खंडाईत, कोषाध्यक्ष मनोहरराव देशमुख, संस्था विश्वस्त मंडळ, माजी प्राचार्य DS Chetule, प्राचार्य DB Pawar यांच्यासह सर्व शिक्षकांनी अभिनंदन केले आहे. एसएससी परीक्षेत जिल्ह्यात दुसरी आलेल्या शर्वरी रघुतेला इंजिनियर होण्याची इच्छा आहे. आपल्या यशाचे श्रेय तिने गांधी विद्यालय शिक्षण संस्थेच्या संचालक मंडळाची दूरदृष्टी, विद्यालयातील अध्यापक, त्याचप्रमाणे शर्वरीच्या आईवडिलांनी घेतलेल्या मेहनतीला दिले आहे.